औचित्य साधून जो एक कार्यक्रम घेतलेला आहे, तालुका आणि आसपासच्या तालुक्यातून जे आपले MPSCतून अभ्यासातून पुढं आलेली मुलं मुली, त्याचे आई वडील, तुम्ही सर्व आहेत, त्यांनी जे केलं मिळवलं ते कसं मिळवलं त्या कौतुकासाठी त्यांनी आज बोलवलं आहे. ते स्वतः गुगलमध्ये असूनसुद्धा त्यांना एक चांगली म्हणजे सुबुद्धी सुचली म्हणूया. आणि त्यानिमित्तानं आजचे प्रमुख पाहुणे सुहास बाबर, अर्चना भोसलेताई, राजश्री पाटीलताई, आमचे तानाजी पाटील, शाही गायकवाड, सुहास सुयश बाबर, सुरेश शिंदे, सुरेश गायकवाड, मीना बाबर, अश्विनी शेंडगे ताई, रणजित पाटील, विनायक शिंदे, राजकुमार पाटील, विनायक किंवा के. आज तुम्ही सगळे पालक आला का आला तर तुमच्या मुलीनं तुम्ही जे कष्ट घेतलं, आयुष्यभर तुम्ही कष्ट घेतलं आणि आपली मुलगी आपला मुलगा कसा पुढं झाला गेला आणि ते बघण्यासाठी तुम्ही इथं आई वडील आले, हे तुमचंही कौतुक केलं पाहिजे.
कार्यक्रमात आहे, एक 5-10 मिनिटांनी करू का? हा. काय करा,
का इतक्या ह्यातनं कष्टातनं आपण खेड्यातली सगळी मुलं त्यातनं तुम्ही सगळ्यांनी तुम्ही मुली कशा पुढे नेल्या आणि त्यांचं कसं शिक्षण केलं, कसं लक्ष दिलं, हे तुम्हाला ऐकायचं होतं आणि आम्हाला ऐकायचं होतं.
दीपक पाटीलांचं घर आहे का नाही? हॅलो. नाही, नागेच्या घराच्या ह्याच्यातनं ह्याला हे रस्ता पकडा, कुणाला पण विचारा, ते बाळू सरांचं घर हे कुठं आहे म्हणून.
आज बघितलं तर सुहास भैयानं मगाशी सांगितलं की बाबा आलेले जे MPSCतनं पुढं आले, जे अधिकारी झाले ते प्राथमिक शाळेतनं, म्हणजे ZPच्या प्राथमिक शाळेतनं झाले.
नाही, गावात नाही, शेतामध्ये, शेतामध्ये इकडे रोडला, चिंद्यापी रोडला, चिंद्यापी रोडला या, चिंद्यापी रोडला,
होय, मी सुद्धा 52 सालापासून प्राथमिक शाळेत होतो, 52 सालापासून होतो.
चिंद्यापी रोड.
पुन्हा 58ला मी माध्यमिकला होतो, त्यानंतर विलीनला गेलो, पुन्हा कृषीची पदवी घेतली, कृषी महाविद्यालयात. म्हणजे आम्ही सगळे प्राथमिक शाळेतनं पुढं आलो. पण आज भैया तर भैया की आज ह्या प्राथमिक शाळा आहेत का, टिकतायत का? टिकवायचं काम कुणाचं? गेले 20 वर्ष या शाळेला, शिक्षण खात्याला एक पैसाही निधी वाढवून दिलेला नाही शासनाचं. म्हणजे काय चांगलं आहे का वाईट आहे असं समजूया. आज आपल्याला म्हणजे 8, 7 त्या 15 वयोगटातल्या सगळ्या मुलांना मुलींना मोफत सक्तीचं आणि कायद्या शिक्षण घेतलंच पाहिजे असा कायदा केला आहे.
हॅलो
पण तो कायदा टिकलाय का, टिकवतोय का? कुणी मोडला, कुणी मोडायचं चाललंय? होय, आपणच मोडायचं चाललंय, शासनाचं मोडायचं चाललंय आणि आम्हाला टिकवायचं आहे की आपण झाले, तुम्ही सगळे पुढं आला, तुम्ही कशातनं पुढं आला?
एक 10-15 मिनिटात.
प्राथमिक शाळेतनं, ZPच्या शाळेतनं पुढं आला. आम्ही कशातनं पुढं आलो?
मला काही नीट ऐकू येईना, काय मंत्री बोलले तुम्ही रेकॉर्डिंग ऐकतो.
त्या प्राथमिक शाळेतनं पुढं आलो. पण हे सगळं संपवायचं चाललंय. आता भैया तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही सत्तेत आहे, त्या शाळा टिकला पाहिजे. उद्या जर ह्या मुलांनी मुलींनी शाळा म्हणजे संपल्या ह्याच्यात कुठं जायचं, काय शिकायचं, कुठं म्हणजे घोडा तर जाऊन शिकू शकत नाहीत.
तुम्ही बोललेलं मला काय ऐकू येत नाही इथं कार्यक्रम. हां, ठीक आहे.
आणि अशा पद्धतीनं आमच्या मुलींचं शिक्षण संपेल. मागे एकदा इष्ट संप झाला, 8-10 महिने संप झाला. 8-10 महिन्यात जवळजवळ त्या म्हणजे म्हणजे ST गेली नाही, वाडी वस्ती ST गेली नाही, त्यामुळं म्हणजे 20-25% मुलांची शाळा बंद झाली का ST नाही म्हणून. आज मुलांची सुद्धा तशीच अवस्था आहे आणि अशा अवस्थेत ह्या शाळा टिकल्या पाहिजेत. मी प्रत्येक ZPच्या म्हणजे म्हणजे मिटिंगमध्ये सांगत गेलो, मांडत आलो की या शाळा आमच्या टिकवा टिकवा, मॉडेल स्कूल बनवा, कशा त्यांना काय वाटेल ते द्या, आम्हाला काय निधी नको पण त्यांना द्या. पण कोणी आज तागायत ऐकलं नाही, ऐकायची इच्छा नाही का त्यांनाच मोडायचं आहे, शासनालाच मोडायचं आहे. कुठं शिक्षक नाही, शिक्षक दोन तुकड्यात एक शिक्षक असतात, पडकी शाळा, गळकी शाळा आणि कौलं नसते शाळा, कुठलं साहित्य नसते शाळा, कशा टिकायच्या आणि कुठे टिकवायच्या? मुलांच्या पालकांना आज वाटतंय आपली मुलं आज मोठी झाली पाहिजे, आपल्या माध्यमाचं जे आपल्याला पिढ्यानपिढ्या दैन्य आहे ते संपलं पाहिजे, त्या मुलांच्या माध्यमातून संपलं पाहिजे. कुणी संपवायचं? शासन जर संपवत नसेल तर ते संपवायला शासनाला भाग पाडलं पाहिजे आणि हे दैन्य टिकवलं पाहिजे. आणि अशा अवस्थेत हे शासनाचं काम आहे. तो भैया, तुम्हाला तुमच्याकडे माझी विनंती आहे, हे सगळं थांबवा आणि थांबलं पाहिजे. मगाशी एका मानदेशाच्या एका अधिकारी मुलीनं माझ्याकडं एक अपेक्षा केली किंवा आमच्या मानदेशाकडे पहा पहा बघूया आणि हे काम तुमचं आहे. आज आता बघतोय सुहास भैया, अगं तुम्ही निवडणुकीत एक घोषणा केली आहे, 1000 तुम्ही कौशल्याची कॉलेज द्यायची, त्या अजून काय अंमलात आणलेलं नाही. आज आमची मुलं पुढे गेली, MPSCतले किती मुलं पुढे गेली, गेला तुम्ही अभ्यासाने गेला पण सगळी मुलं तिथं जाऊ शकत नाही. पण बाकीच्या मुलांना जी गुणवत्ता कौशल्य यायला पाहिजे ते आपण आणलं का नाही म्हणावं लागेल. आपल्या देशात फक्त 3.5% मुलांच्यात कौशल्य आहे, चीनमध्ये 38% आहे, जपानमध्ये 90% आहे. ज्या ज्या देशात आज पुढं आले त्या सगळ्या देशांनी आपापली मुलं कौशल्ययुक्त बनवले आणि आपण काहीच केलं नाही, आपण काहीच लक्ष दिलं नाही, त्यामुळे आपण मागं पडलो. आज वस्तू कमी पडली, आयात व्हायची, आयात करायची एवढंच आपल्याला माहिती आहे. पण आपल्या देशाला म्हणजे कौशल्य कसं येईल, गुणवत्ता कशी वाढेल, कॉलेज कशी वाढेल, उद्योगधंदे कशी वाढेल ते बघितलं पाहिजे. पण हे आज सगळ्यात कोणी बघितलं नाही. भैया, मी डॉन मॉन्सन पुण्याची एक मोठी संस्था आहे, त्यांच्याकडे गेलो, त्यांना म्हटलं बाबा, ते फादर म्हणून ते मुख्य होते की आमची मुलं BE शिकली, ME शिकली आणि ही मुलं BE ME mechanic होऊन सुद्धा तुम्ही 10,000 तरी फक्त पेमेंट देत आहे. होय, तेवढं देतो ही जर नशीब माना का त्या मुलांना काही येतच नाही. त्याच्या ज्यांनी जी पदवी घेतली त्या सबंध कालखंडात त्याचा हात कधी काळे झाले नाही, त्याला कधी प्रॅक्टिकलच मिळालं नाही. अशा अवस्थेत आम्ही देतोय ही मेहरबानी माना. मी हे किती मोठं म्हणजे आपलं दैन्य असं म्हणूया आपण, आणि हे दैन्य संपवायचं आज शासनाने आहे. शासनाने एक चांगला निर्णय घेतला आहे, पण तो अंमलात आणला पाहिजे. 1000 कौशल्य कॉलेज द्यायचे आहे, त्यांना मुलं कौशल्ययुक्त बनवायची आहेत, पण कशी बनवायची? आज ही मुलं मुली MPSC आली आली, तुम्ही गुणवत्ता मिळाली, तुमच्या आईवडिलांनी कष्ट घेतलं, शिक्षकांनी कष्ट घेतले, शाळेने कष्ट घेतलं, म्हणून तुम्ही पुढं आला. पण सगळी मुलं ह्या टेपला येऊ शकतात, त्यातली सेकंड रँक आहे, त्यांच्यासाठी काय ना काही केलं पाहिजे ना, त्यांना उद्योगधंदे वाढले पाहिजे ना. मी अनेक पुण्याच्या कॉलेज म्हणजे उद्योगधंद्याला माहिती घेतली, म्हणजे पण कागलच्या MIDC गेलो, तिथं माहिती घेतली, बा का तुम्ही उद्योगधंदे का काढत आहे, वाढवत नाही? तर म्हटले बाबा आम्हाला कौशल्याची मुलं मिळत नाहीत, म्हणजे ट्रेंड मुलं मिळत नाहीत, आम्ही आहे त्यात शिकवतोय, म्हणजे निम कौशल्याचं माणसं मुलं मिळत नाहीत आणि अशा कशी वाढवायची, म्हणजे त्यांना मुलं मिळत नाहीत, कौशल्याची माणसं मिळत नाहीत. त्यामुळं आपली मुलं, आपला देश, आपला म्हणजे सगळे आपण मागं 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 पडायला लागलं आणि हे सगळं बदललं पाहिजे आणि बदलायचं काम शासनाचं आहे. तुम्ही सुभाष भैया, तुम्ही त्या शासनात आहे, तुम्ही आम्हाला एक विनंती आहे, तुम्ही अनिल भाऊ व्हा, कामात अनिल भाऊ व्हा आणि हे सगळं बदला. तुम्ही एक तुम्हाला म्हणजे गणित घेता आलं नाही, तुम्हाला तुमचं किती नुकसान झालं हे तुम्ही मांडलं, पण आज गणिताचा विषय काढून टाकलाय, कुठं जायचे मुलांनी? मुलांनी गणित विषय काढून टाकलाय, कौशल्य विकास नाही अजून नाही, आणि पुन्हा क्रीडा म्हणजे हे आहे, क्रीडा आणि ह्या कौशल्य यांनी सगळं संपवून टाकलेलं आहे, क्रीडा बंद केलेलं आहे, त्या शिक्षक द्यायचे बंद केलेले आहे. अशा अवस्थेत आपली मुलं कशी जायची? जातील जे पुढं आहे तुमच्यासारख्या मुलांनी मुलींनी काय कष्ट घेतलं ती जातील, मोठ्याची मुलं पुढं जातील, पण आमच्या सामान्यांच्या मुलांनी कुठं जायचं? आणि हे जाण्यासाठी आपलं एकच ठिकाण आहे, आपली सगळे मुलं मुली कौशल्ययुक्त झाली पाहिजेत, कौशल्य यांच्यात आलं पाहिजे आणि कौशल्य आणण्यासाठी हे शासनाचं काम आहे. तुमचं आमचं काम आहे पण शासनाचं काम आहे. आम्ही तिथं पाहिजे तर मुलं घालू, मुलं आणू, पण आज आम्ही ITI चालवतोय, पण ITI चालवत असताना सुद्धा त्यांना पाहिजे त्या सुखसोयी मिळत नाही. मी सगळ्या गव्हर्नमेंट ITIला मी सगळ्या भेटी दिल्या, पण तिथं सुद्धा हीच अवस्था, एक हे आहे मशीन आहे, एक मशीन नाही. म्हणजे काय काय म्हणजे गव्हर्नमेंट ITIची मुलं आमच्याकडे प्रॅक्टिकल आणली जातात, म्हणजे किती दैन्य आहे बघा. की का दैन्य आलं, म्हणजे आपण का लक्ष दिलं नाही, म्हणजे का दिलं नाही, हा विषय आता संपला आहे, पण हा द्यावं लागेल. शासनानं तुमचा निर्णय घेतला आहे, आमचाही पाठिंबा आहे. तुम्ही जर आमची सगळे 1000 कौशल्ययुक्त कॉलेज काढली, कौशल्य कॉलेज काढली, ते आपल्याला चांगलं आहे आणि आमच्या मुलांना आज देशाला मुलं खपवतील, पुरवतील आणि परदेशात मुलं देतील अशी इतकी अवस्था आमची आहे. पण 135 कोटी देशाला आपण मुलं देऊ शकत नाही, ही शोकांतिका आहे, पण ही संपवली पाहिजे. संपल्यासाठी तुम्ही आम्ही सगळे सक्षम असले पाहिजे. तुम्ही आज शेंडगे मॅडम चांगलं तुमचं प्रबोधन केलं, आमचं प्रबोधन केलं आणि मगाशी ज्या मॅडमनी ह्या बोलल्या भोसले मॅडम, त्यांना सुद्धा म्हटलं बाबा तुम्ही आहे यात, पण तुमची आज मेडिकल सुभाष भैया मेडिकल आज बघतोय आपण 40% स्टाफ मोकळा आहे, 40% स्टाफच नाही. म्हणजे आज ज्या मुलांना ज्या ह्याचं पेशंटचं त्यांना जीवन हातात द्यायचं, त्या शिकवायला प्रॅक्टिकलला प्राध्यापक नाही, म्हणजे हे दैन्य तसं. आणि मगाशी आमच्या राजेश पाटील ताईंना सुद्धा म्हटलं किंवा तुम्ही आहे, तुम्ही अकॅडमी हे चालवत आहे, म्हणजे आमच्या तासगाव तालुक्यातलं म्हणजे कॉलेज हे चालतंय. म्हणजे त्यांचा तुम्ही आमची मुलं बोलवा, मुलं बोलवा, त्यांना काय तुम्हाला सांगायचं सांगा, त्यातून त्यांना कशी उर्मी येईल बघा, बघितलं पाहिजे. त्यासाठी तुमच्या आमची प्राथमिक शाळेपासून, माध्यमिक शाळापासून, कॉलेज सगळी मुलं बोलवा आणि त्यांना काय तुम्ही शिकवा, त्यांना काय द्या आणि तुम्ही काय हिंट द्या. त्या पद्धतीनं तुमची ह्या आमची मुलं पुढे जातील. त्या तुम्ही केलं तर हे सगळं होऊ शकतंय. आणि सगळ्या माझ्या अधिकारी आता ज्यांचा आपण सत्कार केला त्यांना माझी विनंती आहे, आम्हाला चांगली सेवा द्या, देत नाही असं नाही, पण आम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त सेवा पाहिजे. आज जिथं जाईल तिथं आमच्याकडे आमची सुद्धा काम होत नाही का? आम्हाला सांगितलं जातं की आम्हाला स्टाफ नाही, आमच्याकडे आहे तो स्टाफ शासकीय कामातच गुंतवला जातोय आणि आमच्या लोकांची कामच होत नाही. म्हणजे कोणी बघायचं? हां, आता शासन कधी देईल ते द्या, पण आज तुमच्याकडं आहे तेवढा तुम्ही जादा काम केलं पाहिजे आणि आम्हाला सेवा दिली पाहिजे. असं झालं तर आमची कामं होतील. काय दोन दोन महिने हेलपाटे घालून सुद्धा काम होत आहे. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, हे सगळं झालं पाहिजे. आणि हे सगळं असं तुम्ही केलं, शासनानं केलं तर देश पुढे येऊ शकतोय आणि कौशल्याचा देश होऊ शकतोय. पण होणं हे काम आहे. आज पाण्याचा मोठा महत्त्वाचा विषय आहे. अनिल भाऊनी खूप धडपड केली. अनिल भाऊनी म्हणजे सुहास भैयांनी अनिल भाऊजी काही हिशेब सांगितले, काही अनुभव सांगितले, त्या अनुभवातले तुम्ही अनिल भाऊ व्हा, अनिल भाऊ व्हा अशी तुम्हाला विनंती आहे. तुम्ही त्या म्हणजे यांनी गुणवत्ता मिळवली, त्याचे पालक, ते गुणवत्ताचे विद्यार्थी म्हणजे MPSC आले ते सगळे तुम्ही आई वडील सगळ्यांचं तुम्हाला अभिनंदन केलं पाहिजे किंवा ही तुम्ही इतकं मोठं कष्ट घेतलं, आपल्या मुलांना चांगलं घडून आमच्या देशाला दिले, हे तुमचंही कष्ट आहे आणि तुमचं अभिनंदन केलं पाहिजे एवढ्यासाठी की असंच घडलं पाहिजे, असंच घडलं पाहिजे. घडवण्यासाठी आपण सगळे सिद्ध झालं पाहिजे. आज प्राथमिक शाळा महत्त्वाची आहे, महत्त्वाची आहे. आपल्या सांगली जिल्ह्यात 300 350 शाळा म्हणजे मॉडेल स्कूल झाल्या, पण आता मॉडेल स्कूल होऊ शकत नाही, हा विषयच बंद केलेला आहे. काय अधिक चांगले आहेत. मी CO मॅडमला भेटलो, तर ते तोंडविषय मॅडमला भेटलो, त्यांना म्हटलं बा तुम्ही गुणवत्तेत काय घेतली का, तुम्ही त्या नवीन शाळा काय घेतल्या का तुमच्यात? घेतले म्हणले, आम्ही चाललोय आमचे, पण पाहिजे मागणी नाही. कडेगाव तालुक्यात एकाही म्हणजे म्हणजे शाळेची मागणी नाही की आम्हाला म्हणजे ही द्या म्हणून, निधी द्या म्हणून. म्हणजे अशी सगळे आपणच कमी पडतोय असं म्हणावं लागेल. आणि तुम्हाला माझ्या सगळ्यांनी विनंती आहे, आम्हाला चांगली सेवा द्या, देताय देत नाही असं नाही. शेंडगे मॅडमनी आमच्याकडे होत्या त्यावेळी चांगलं काम केलं. तुम्ही सगळ्यांनी अशाच पद्धतीनं आमच्या कामाला जुंपून घ्यावं अशी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद अण्णा. शिक्षणाबद्दल अण्णांची खरोखरच तळमळ महत्त्वाची आहे. पारंपरिक शिक्षणा.